देशामध्ये सरकार स्वायत्त यंत्रणा राजकीय दबाव निर्माण करण्यासाठी वापरत आहे असे आरोप विरोधकांकडून सातत्याने केले जातात. विरोधी पक्षातील नेत्यांना या यंत्रणांचा वापर करून टार्गेट केलं जाते अशा चर्चाही होत असतात. या यंत्रणामध्ये आघाडीवर नाव घेतलं जातं ते म्हणजे सक्तवसुली संचलनालय म्हणजेच ईडी. ईडीचा वापर करून सरकार दबाव आणत आहे असं सातत्यानं म्हटलं जातं. देशभरात आणि राज्यात ईडीच्या रडारवर अनेक मोठे नेते गेलेले पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे ईडीच्या कारवाया वादाचा विषय ठरतात. अशीच एक कारवाई चर्चेत आली आहे ती म्हणजे तामिळनाडूमधील. परंतु या कारवाईमध्ये कुठलाही नेता सहभागी नाही आहे किंवा कुठल्या मोठ्या नेत्याला ईडीची नोटीस गेलेली नाही आहे. ती नोटीस गेली आहे दोन शेतकऱ्यांना. दोन्ही शेतकऱ्यांचा स्थानिक भाजप नेत्यासोबत कायदेशीर वाद सुरू आहे. त्यामुळे ही नोटीस आली आहे का, नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. तामिळनाडूच्या सलेममधील दोन दलित शेतकऱ्यांना ईडीनं नोटीस पाठवली आहे. विशेष म्हणजे ईडीनं पाठवलेल्या नोटीसमध्ये शेतकऱ्यांच्या जातीचा उल्लेख आहे. राज्य सरकारनं या प्रकरणात तातडीनं हस्तक्षेप करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सलेमच्या अत्तूरमधील रामनायके पलयम परिसरातील करमानी थिट्टूमध्ये यस कनियन वय 72 वर्ष आणि त्यांचे भाऊ यस कृष्णन वय 65 वर्ष यांची 6.5 एकर जमीन आहे. 2020मध्ये भाजपचे सलेम पूर्वचे जिल्हा सचिव जी गुणसेकर यांनी शेतकरी बंधूविरोधात खटला दाखल केला. शेतकरी भावंडांनी 1991मध्ये आपली आई लक्ष्मीसोबत एक करार केला होता. आपली शेती अमर्यादित काळासाठी कसण्यासाठी देत असल्याचा करारात नमूद करण्यात आलं होतं असा गुणसेकर यांचा दावा आहे. शेतकरी भावांनी हा दावा फेटाळून लावला. हे प्रकरण अत्तूर न्यायालयात प्रलंबित आहे. 26 जून 2023 रोजी कन्नियन आणि कृष्णन यांनी ईडीनं नोटीस पाठवली आहे. विशेष म्हणजे या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केवळ 450 रुपये आहेत. PMLAच्या अंतर्गत चौकशीसाठी 5 जुलैला हजर राहण्याचे आदेश त्यांना देण्यात आले. गुणसेकर यांना जमीन द्यावी यासाठी ईडी समन्स बजावून दबाव टाकत असल्याचा आरोप शेतकरी भावांनी केला आहे. गुणसेकर केवळ एक माध्यम आहेत. शेतकरी भावंडाच्या शेतजमिनीच्या परिसरात 600 एकर जमीन आहे. हा परिसर डोंगराळ आहे. काही धनाढ्य लोकांना तो हवा आहे असं शेतकऱ्यांचे वकील जी प्रवीणा यांनी सांगितले. कनियन आणि कृष्णन यांची जमीन घेतल्याशिवाय 600 एकर जमीन मिळवता येत नसल्यानं गुणसेकर शेतकरी भावंडाच्या मागे हात धुवून लागले आहेत. आधी त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला, पण त्याला त्यांनी दाद दिली नाही म्हणून त्यांना घाबरवण्यासाठी ईडीची नोटीस पाठवण्यात आली आहे. या सगळ्यात एका राजकीय पक्षाचा सहभाग असल्याचा संशय वाटतो असं वकील प्रवीणा म्हणाले आहेत. ईडीचं समन्समध्ये खटल्याशी संबंधित कोणतीही माहिती नाही आहे. शेतकरी बंधू 5 जुलैला चौकशीसाठी हजर राहिले तेव्हा ईडीच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यासोबत उपस्थित राहण्याची परवानगी वकिलांना नाकारली. या प्रकरणाचा तपास पारदर्शकपणे केला जात नाहीये असा दावा देखील वकील प्रवीणा यांनी केलाय. चौकशी संपल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी प्रवीणा यांच्या माध्यमातून DGPकडे तक्रार नोंदवली. 31 डिसेंबरला नुनागांबक्कम पोलिसांनी प्रवीणा यांना चौकशीसाठी बोलवलं.
पोलीस अतिशय उद्धटपणे वागल्याचा आरोप आणि त्यांना रात्री उशिरापर्यंत चौकशी केल्याचा आरोप वकील प्रवीणा यांनी केला आहे. मी चौकशी असल्याप्रमाणे त्यांना माझी चौकशी केली. मी आरोपी असल्याप्रमाणे मला एखाद्या गुन्ह्यासारखं वागवण्यात आलं, गुन्हेगारासारखं वागवण्यात आलं. माझ्या आसपास 30 महिला पोलीस होत्या. पोलिसांच्या वर्तनाबद्दल मी DGPकडे तक्रार नोंदवायला गेले. DGPंच्या कार्यालयात बराच वेळ प्रतीक्षा केली, पण अधिकाऱ्यांच नसल्याचं म्हणलं, तक्रार नोंदवता आली नाही. शेतकऱ्यांना ईडीनं समन्स का पाठवलं याचा तपास राज्य सरकारनं करायला हवा अशी मागणी प्रवीणा यांनी केली आहे. मंगळवारी शेतकऱ्यांना सलेम पोलीस अधीक्षकांनी चौकशीसाठी बोलावलं. ईडीच्या केसमुळे आम्हाला अडचणींचा सामना करावा लागत आहे. समन्समध्ये आमच्या जातीचा उल्लेख आहे. आम्ही याबद्दल ईडीच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली, पण आम्हाला कोणतंही समाधानकारक उत्तर मिळालं नाही. आम्हाला गुणसेकर यांच्याकडून सातत्याने धमक्या येत आहेत. राज्य सरकारनं या प्रकरणात कारवाई करायला हवी असं एस कृष्णन म्हणाले आहेत. पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केल्यावर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. गुणसेकर यांनी त्यांच्यावरील सर्व आरोप फेटाळले आहेत. शेतकरी आणि माझ्यामध्ये जमिनीवरून किरकोळ वाद आहे. माझ्याकडे योग्य कागदपत्र आहेत. त्यांचा माझ्या पक्षाशी काही संबंध नाही आहे. ईडीच्या समन्सबद्दल मला कल्पना नाही. काही जण खोटी माहिती पसरवत असल्याचं देखील जे काही नेते आहेत गुणसेकर म्हणाले आहेत. सलेमचे पोलीस अधीक्षक AK Arun काबिलनही प्रतिक्रियेसाठी उपलब्ध झाले नाही आहेत. यामुळे हे प्रकरण अशा प्रकारे शेतकऱ्यांना नोटीस पाठवल्याचं आहे, परंतु यामध्ये आत्तापर्यंत पक्षाचा दबाव वगैरे असल्याचं उघड झालेलं नाही आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? हे आरोप जे लावले जातात ईडीचे, त्यावर तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा. पाहत राहा NavaRashtra.